काळजीवाहू मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा बंगल्यावरती एकनाथ शिंदेंची भेट घेण्यासाठी सकाळपासूनच शिवसेना नेत्यांनी गर्दी केली होती. शिवसेनेचे अनेक नेते जे ते शिंदेंची भेट घेण्याकरता पोहोचले होते, तर दुसरीकडे दोन नेत्यांची भेट मात्र चांगलीच चर्चेत आली. महायुती विरोधात vidhansabha निवडणूक लढवणाऱ्या बच्चू कडूंनी शिंदेंची वर्षा बंगल्यावरती जाऊन भेट घेतली. दोघांमध्ये काय चर्चा झाली याबाबत अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाही. पण eknath shinde सरकारच्या काळात दिव्यांग मंत्रालय स्थापन करण्यात बच्चू कडूंचा मोठा सहभाग होता. तर दुसरी भेट म्हणजे मुंब्रा कळवाचे आमदार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड. महायुतीवर कडाडून टीका करणारे जितेंद्र आव्हाड वर्षावर पोहोचल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. दोघांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं.
मी परवा देखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदे साहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे, आमच्यासोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
दरम्यान जितेंद्र आव्हाडांच्या भेटीवर उदय सामंत यांनी केलेल्या सूचक वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय.
ज्यांचे आमदार दहा आहेत ती कशी काय अदृश्य शक्ती होऊ शकते? माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली थम्पिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे. सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काय भूमिका घेतलेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आव्हाड साहेब जर भेटले असेल, ते देखील ठाण्याचे आहेत,
नाही, पण त्यांचा वारंवार आरोप असा होता की माझे मित्र असून सुद्धा मला वेळ देत नाही, असा आरोप होता यापूर्वी.
मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आव्हाड साहेब भूमिका घेणार असतील त्याचं आम्ही स्वागत करू.
आज भेट झाली एकनाथ शिंदेसोबत भेट झाली का आज?
कोणाची? हो, झाली ना, दोन मिनिटाची झाली.
काय कशा कसा मूड दिसतोय काय? कारण अचानकपणे ते गावी निघून चाललेत. आज बैठक होणार होती ती.
त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जाऊ, ते म्हणाले मी मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात, त्यामुळे गावी चाललोय.
पुढे पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. शिवसेनेच्या नशिबी अजित पवार पुन्हा अर्थमंत्री म्हणून येण्याची शक्यता आहे. अजित पवार निधी देत नाहीत, अजित पवार शिवसेना संपवायला निघाले असा आरोप करत एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात दोन हजार बावीस मध्ये बंड करण्यात आलं होतं. तेच अजित पवार पुन्हा निधीचं वाटप करणार आहेत.